माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur कृषी उत्पन्न बाजार समितीला ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांचे नाव देण्यासाठी पुढाकार घेतल्याबद्दल व इतर कामांसाठी अक्कलकोटचे आमदार श्री सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्या solapur च्या अक्कलकोट रोडवरील हेरिटेज मनिधारी एम्पायरमधील कार्यकर्त्यांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. आषाढी एकादशीच्या निमित्त साधून अक्कलकोट येथे आमदार कल्याणशेट्टी यांच्या कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. शाल, पुष्पहार, फाराची टोपी, भेटवस्तू व मिठाई देऊन आमदार कल्याणशेट्टी यांचे सत्कार करण्यात आले व त्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी श्री सिद्धेश्वरामेश्वर महाराज, जय श्री स्वामी समर्थ महाराज जय घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले होते. या कार्यक्रमास सर्वश्री सुरेश येळमेली, शंकर गाडी, गजानन होनराव, अप्पू बिराजदार, अशोक बिराजदार, चन्नप्पा बिराजदार, विजयकुमार निरोळे, राजकुमार कलशेट्टी, संतोष स्वामी, श्रीशैल घुली, तुकाराम बंदीछोडे, अनिल कलशेट्टी, राघवेंद्र गजेली, सिद्धेश्वर श्रीगादी, सचिन आमाने, शिवया मसुती, कमलनाथ कोरे, शिवप्रसाद स्वामी, जगदीश मर्वे, मल्लीनाथ खुने, संतोष अष्टगी, निर्मला आरखळ, शिवानंद मुनोळी, शरण निंबाळे व रविकुमार दासरी तसेच रामू पाटील आदी उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार दशरथ वडतिले यांनी केले. अनेक कार्यकर्त्यांना हेरिटेज मनिधारी सोसायटीतील विविध विकास कामांसाठी आमदारांनी यांकडे लक्ष घातले. त्यावेळी आमदार कल्याणशेट्टी यांनी सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही दिली. सर्व कार्यकर्त्यांनी आमदार कल्याणशेट्टी यांचे कार्याचे कौतुक करत त्यांना अभिनंदन केले.
स्वागत करतो. आणि सर्वप्रथम आज आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशी निमित्त आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्या कार्यालयामध्ये सगळ्यांना शुभेच्छा देतो. मित्रांनो, जोर जुलूम के जोर जोर जुलूम के संघर्ष में संघर्ष हमारा नारा है, भावी इतिहास हमारा है, असं म्हणत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यशस्वी घोडदौड केलेले आपले लोकप्रिय आमदार माननीय सचिनदादा कल्याण कल्याणशेट्टी यांच्या आपण कार्यालयामध्ये आलेलो आहे. एक विशेष सत्कार करण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे, दोन महिन्यापूर्वी आपल्या solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दादांनी त्यांच्या नेतृत्वाखाली सत्ता त्यांच्या नेतृत्वाखाली सत्ता आणली आणि सत्ता आणल्या आणल्या एक मोठा बदल केला. त्या बाजार समितीला solapur चं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांचं नाव दिलं. मित्रांनो, दादाचं कार्य इतकं मोठं आहे की त्यावर अनेक पुस्तकं लिहितील इतकं मोठं काम केलेलं आहे. आपल्या सोसायटीतील उपकार्यकारी अभियंता श्री राजकुमार कलशेट्टी यांचं काम मंत्र्याच्या हातून होणार नाही, पण दादांनी ते एका फोननी काम ते केलेलं आहे. त्याचबरोबर आपले संतोष शेट्टी यांचंही काम त्यांनी महसूल खात्यामध्ये केलेलं आहे आणि इतकं मोठं काम दादांनी केलं आणि त्यांचं अभिनंदन करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि विशेष म्हणजे येत्या येत्या एकवीस तारखेला हेरिटेज मणिधारीमध्ये शिवलिंग मंदिरची प्रतिष्ठापना आहे आणि त्या दादांच्या उपस्थितीमध्ये आम्ही कराचा निर्धार केलेला आहे. त्याचंही निमंत्रण त्यांनी ह्या ठिकाणी स्वीकारावं. गाडी परिवाराच्या वतीनं ते निमंत्रण त्यांना दिलं जाईल. आणि त्याचबरोबर.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.